नमस्कार, Nilima Patil Kitchen's Recipesमध्ये मी आपले सर्वांचे अगदी मनापासून स्वागत करते. उपवासाला साबुदाणा खिचडी किंवा बटाट्याची भाजी तर आपण नेहमीच खातो, पण त्यासोबत आपल्याला काहीतरी असं कुरकुरीत खावंसं वाटतं. तर काय खावं बरं यासोबत आपण, हा आपल्याला प्रश्न पडतो. तर मग मी आपल्या किचनमध्ये आज बनवणार आहे त्यासाठीच उपवासाची कच्च्या केळीची कुरडई. आज ही केळीची कुरडई आपण अगदी सोप्या पद्धतीने बनवणार आहे आणि ही केळीची कुरडई खायला अगदी मस्त लागते. चला मग आपण आजची ही रेसिपी बनवायला सुरुवात करूया. पण त्या अगोदर तुम्ही आपल्या चॅनलवर नवीन असाल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. तर या कुरडया बनवण्यासाठी आपल्याला कच्च्या केळींची आवश्यकता असणार आहे. यासाठी मी कच्ची केळी शिजवून घेणार आहे आणि एक एक तोडून मी ती कुकरमध्ये टाकलेली आहे. आता त्यामध्ये मी थोडं पाणी टाकून ते कुकर बंद करून शिजायला ठेवणार आहे. केळी शिजत आहे तोपर्यंत आपण पुढची तयारी करून घेऊयात. तर कुरडयांसाठी आपल्याला साबुदाणा लागणार आहे. साबुदाणा मी हा आदल्या दिवशीच भाजून ठेवलेला आहे. साबुदाणा आपल्याला छान फुलेपर्यंत भाजून घ्यायचा आहे. साबुदाण्याचे मी आता मिक्सरमध्ये पीठ करून घेणार आहे. तर त्यासाठी मी साबुदाणा मिक्सरमध्ये जेवढा मावेल तेवढा घेतलेला आहे आणि आता त्याचे पीठ करून घेतलेले आहे. इथे मी सर्व साबुदाण्याचे पीठ करून घेतलेले आहे. केळीसुद्धा आपली चांगली शिजलेली आहे. ही शिजलेली केळी आपल्याला बारीक वाटून घ्यायची आहे. त्यासाठी मी इथे एक भांडे खाली ठेवलेले आहे आणि त्यावर आपली पुरण वाटायची गाळणी घेतलेली आहे. गाळणीमध्ये मी ही चार ते पाच केळी काढून त्यांचे साल काढते आहे आणि त्यांना चांगले बारीक वाटून घेणार आहे. आपल्याला ही केळी सोलायची आणि वाटून घेण्याची प्रोसेस गरम केळी असतानाच करून घ्यायची आहे. केळी जर आपण थंड होऊ दिली तर त्याच्यामध्ये त्यांच्या गुठळ्या तयार होतील. गुठळ्या तयार झाल्या तर आपल्याला केळीच्या कुरडया चांगल्या टाकता येणार नाही. त्यामुळे आपल्याला ही प्रोसेस केळी गरम असतानाच करून घ्यायची आहे. तर मी आता ही केळी सोलून घेते आहे. गाळणीतील सर्व केळी सोलून झालेली आहे आणि आता ती तांब्याने अशा प्रकारे मी चांगली बारीक वाटून घेते आहे. तर ही केळी आपल्याला गरम असतानाच अशा प्रकारे वाटता येते. थंड झाली तर ही केळी वाटली जात नाही. कुकरमधीलही सर्व केळी मी आता अशाच पद्धतीने सोलून छान बारीक वाटून घेते आहे.
कुकरमधील सर्व केळी वाटून झालेली आहे आणि आता आपण त्यामध्ये साबुदाण्याचे पीठ टाकून घेऊयात. तर यामध्ये मी दोन कप हे साबुदाण्याचे पीठ टाकते आहे. तर इथे एक फणी केळी कच्ची केळीचे होते आणि आता मी यामध्ये दोन कप साबुदाण्याचे पीठ घालते आहे. केळी आणि साबुदाण्याच्या पिठामध्ये मी आता एक चमचा लाल तिखट घालून घेतलेले आहे आणि आपल्याला चवीपुरते मीठ घालायचे आहे. तर इथे मी एक चमचा मीठ घातलेले आहे आणि आता हे सर्व मिश्रण एकजीव करून घेऊयात. इथे आता केळीचे पीठ थोडे गरमच आहे, पण जर थंड होऊ दिलं तर आपल्या केळीच्या गुठळ्या तयार होतात आणि मग कुरडया प पाडायला आपल्याला त्रास होतो. त्यामुळे आपल्याला हे थोडं गरम असतानाच असं छान मिक्स करून घ्यायचं आहे. इथे मी हे सर्व पीठ चांगलं मिक्स करून घेते आहे. आणि आता ह्या पिठामध्ये आपल्याला थोडं थोडं पाणी टाकून थोडं सैलसर गोळा बनवून घ्यायचा आहे. तर ज जास्त घट्ट जर गोळा झाला तर आपल्या कुरडया थोड्या कडक येतात, त्यामुळे आपल्याला थोडं पाणी टाकून त्याचा गोळा थोडा सैलच करायचा आहे. पीठ आपल्याला हाताने थोडं पाणी टाकून टाकून मळून घ्यायचं आहे, जेणेकरून आपल्या कुरडया छान नरम येतील. तर इथे आपलं पीठ सगळं भिजवून तयार झालेलं आहे आणि आता आपण ते वाफवायला ठेवूया. तर इथे वाफेसाठी मी एक कुकर ठेवलेला आहे आणि त्यामध्ये पाणी टाकून रिंग ठेवलेली आहे आणि त्यावर आता आपलं हे केळीचं आणि साबुदाण्याचं पीठ एका भांड्यामध्ये वाफवून घेऊया. इथे मी कुकरला दोन शिट्या घेतलेल्या आहे आणि आता आपले कुकर उघडून घेतलेले आहे आणि आता आपण पाहूया तर आपले केळीचे पीठ छान तयार झालेले आहे आणि त्याला कलरसुद्धा एकदम छान आलेला आहे. केळी आणि साबुदाण्याचे हे पीठ वाफवल्यामुळे पोकळ झालेले आहे आणि आता ते अशा पद्धतीने एकत्र करून थंड करून घेऊयात. अशा पद्धतीने आपले हे केळीचे आणि साबुदाण्याचे पीठ तयार झालेले आहे आणि आता याच्या आपण कुरडया करायला घेऊया. कुरडया टाकण्यासाठी इथे मी एका खाटीवर प्लास्टिकचे कागद अंथरलेले आहे. तर इथे कुरडया टाकण्यासाठी मी एका साच्यामध्ये कुरडयांचे पीठ भरून घेतलेले आहे. पीठ आपल्याला चांगले दाबून भरायचे आहे, जेणेकरून त्यामध्ये गॅप राहणार नाही आणि आपल्या कुरडया पडताना एक तार चांगल्या पडतील. कुरडयांच्या साच्यामध्ये मी आता हे पीठ भरून घेतलेले आहे आणि आता त्याला झाकण लावून घेते. एक एक कुरडई इथे मी प्लास्टिकच्या कागदावर टाकून घेते आहे. तर तुम्ही इथे पाहू शकता आपल्या कुरडया किती छान पडत आहे.
थोडंही साच्यामध्ये अडकत नाही आहे, कारण आपण गरमच केळी असताना सर्व प्रोसेस केलेली आहे. तर अशाच पद्धतीने मी या सर्व कुरडया प्लास्टिकच्या कागदावर टाकून घेते आहे. केळीच्या कुरडयांसारख्याच आपल्याला बटाट्याच्या कुरडयासुद्धा करता येतात, फक्त आपल्याला केळीऐवजी तिथे बटाटे वापरायचे आहेत. तर ह्या कुरडया बनवायला खूपच सोप्या आहेत आणि खायला पण खूप छान कुरकुरीत लागतात, त्यामुळे तुम्ही एकदा अवश्य करून पहा. तर तुम्ही पाहू शकता आपल्या सर्व कुरडया तयार झालेल्या आहेत. आणि आता आपण त्या उन्हामध्ये दिवसभर वाळवून घेऊयात. कुरडया वाळून तयार झालेल्या आहे आणि आता तुम्ही पाहू शकता कुरडयांना किती छान कलर आलेला आहे आणि छान वाळल्या पण गेलेल्या आहेत. तर आता आपण ह्या एक एक करून तेलामध्ये तळून घेऊयात. कुरडया तळण्यासाठी आपल्याला तेल चांगले गरम करून घ्यायचे आहे आणि आता त्यामध्ये एक एक कुरडई सोडून आपल्याला चांगली तळून घ्यायची आहे. इथे तुम्ही पाहू शकता आपली कुरडई किती मस्त अशी तळली गेलेली आहे आणि कलरसुद्धा किती छान आलेला आहे. तर आपण एक एक कुरडई तळून घेऊयात. मला ही आजची रेसिपी कशी वाटली ही मला कमेंट्सद्वारे कळवा आणि आपल्या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. पुन्हा भेटूया एका नवीन रेसिपीसह पुढच्या व्हिडिओमध्ये. ही रेसिपी पूर्ण पाहिल्याबद्दल धन्यवाद.